नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बँक ऑफ महाराष्ट्र मधील AIBEA शी संलग्न संघटनांनी 20 मार्चला एक दिवसीय संप पुकारला. नौकर भरती आणि बँकमध्ये majority आणि recognise युनियन्सशी चर्चा करून प्रश्न सोडवावेत या दोन प्रमुख मागण्या आहेत. बँकमध्ये पार्ट टाईम सब स्टाफ हा कॅडर abolish केला आहे. 800पेक्षा जास्त शाखामध्ये सब स्टाफ नाहीत, 300पेक्षा जास्त शाखामध्ये क्लर्क नाहीत, 1200पेक्षा जास्त शाखामध्ये फक्त एक क्लर्क आहे. याचा अर्थ स्वीपर, सबस्टाफ आणि क्लर्क या तिन्ही कॅटेगरीमध्ये स्टाफ shortage आहेत. त्यामुळे कर्मचाऱ्यावर कामाचा ताण होतोय. दुसरीकडे यातील काही काम आउटसोर्सकडून केली जातात, ज्याला संघटनेचा विरोध आहे. ही एक प्रमुख मागणी आहे, कारण त्यामुळे कर्मचाऱ्यांना रजा घेणे अशक्य होत आहे. तसेच खाजगी आयुष्य यातला समतोल पण टळतो आहे. एकीकडे ग्राहक संख्या वाढली आहे, त्याच्या अपेक्षा वाढल्या आहेत. दुसरीकडे कर्मचारी संख्या कमी झाली आहे, त्यामुळे ग्राहक सेवेवर देखील अनिष्ट परिणाम होत आहे, हे संघटनेच्या लक्षात आले आहे. तसेच recognise union म्हणून जवळजवळ 40 वर्षापासून संघटना कार्यालय होते. बँकेने forcefully ती कार्यालय ताब्यात घेतली, ती परत संघटनेला द्यावी असे संघटनेचा आग्रह आहे, पण बँक मॅनेजमेंट मानायला तयार नाही. यामुळे शेवटी कर्मचाऱ्यांना संपावर जाणं अटळ बनलं आहे. यावेळी रत्नाकर कोटे, दौलत सरवदे, सुमित प्रधान, सुनीता वैद्य, रामा मोरे, मयुरी खंदारे, जनार्दन दुधारे, बापूराव गुहाडे, रामकिशन रणेर, रामेश्वर सत्वधर, मुक्तीराम गायकवाड आदी कर्मचारी संपामध्ये उपस्थित होते.
नहीं किसी से भीख मांगते।
आज तक हम जीते हैं,
आगे भी जीतेंगे।
आज तक हम जीते हैं,
आगे भी। जिंदाबाद।
AIBEA right path,
Right path, right path.
AIBEA right path,
Right path, right path.
AIBEA march on,
March on, march on.
AIBEA march on,
March on, march on.
AIBEA.
हायकोर्टाचा निकाल मान्य झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
कायदेशीर मागण्या मान्य झाल्याच पाहिजे.
झाल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे.
मॅनेजमेंट हाय हाय.
हाय, हाय, हाय.
बँक ऑफ महाराष्ट्रामधील AIBC संलग्न असलेल्या संघटनांनी 20 मार्च रोजी संपाचे हाक दिलेले आहे. या संपामध्ये प्रामुख्याने आमच्या मागण्या आहेत नोकर भरती आणि recognise union म्हणून जे बँक ऑफ महाराष्ट्र employees union आहे त्याच्याशी चर्चा करून जे प्रश्न आहेत ते सोडवावेत अशी आमच्या संघटनेची मागणी आहे.
आज रोजी बँक ऑफ महाराष्ट्राचा बिझनेस वाढत असताना क्लर्क भरती, शिपाई भरती या संवर्गामध्ये भरती मॅनेजमेंट जाणून बुजून करत नाही आहे. तसंच भारतभरामध्ये 2500 शाखांमध्ये 300पेक्षा जास्त शाखांमध्ये क्लर्क नाही आहे, 800पेक्षा जास्त शाखांमध्ये सबस्टाफ नाही आहे आणि 1200पेक्षा जास्त शाखा सिंगल क्लर्कवर चालत आहेत. याचा ग्राहकांच्या सेवेवर सुद्धा विपरीत परिणाम होत आहे. प्रचंड ताणतणावामध्ये कर्मचाऱ्यांना काम करावं लागत असल्यामुळं त्यांच्या कामकाजाचा खाजगी आयुष्यावर सुद्धा परिणाम झालेला आहे आणि या तणावग्रस्त कामामुळे बँक कर्मचारी बँकेच्या प्रोसिजर्सला बगल देऊन काम करत आहे. त्यामुळे ऑपरेशनल रिस्क तसेच ऑपरेशनल फ्रॉड वाढण्याचं प्रमाण बँकेमध्ये वाढलं आहे. हे बँकेसाठी घातक आहे. तसेच याचा स्टाफ शॉर्टेजचा बँकेच्या परफॉर्मन्सवर देखील विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. आमची प्रामुख्याने दुसरी मागणी आहे की आम्ही टेम्पररी PPSला सेवेत कायम करून घेण्यात यावे. तसेच आमचा विरोध आउटसोर्सिंगला पण आहे. रिकग्नाइज युनियन म्हणून बँक ऑफ महाराष्ट्राकडे 40 वर्षापासून संघटना कार्यालय होते. ते मॅनेजमेंटनं फोर्सफुली आमच्या कडून हिसकावून घेतलेले आहेत, ती आम्हाला परत करण्यात यावी. तसेच लेबर कोड, इंडस्ट्रीयल कोड यांनी जे निर्णय दिलेले आहेत त्या निर्णयाचं पालन मॅनेजमेंट करत नाही आहे. आता संपाच्या पूर्वी 3 चीफ लेबर कमिशनरसोबत 3 चर्चेच्या फेऱ्या झाल्या. त्या चर्चेच्या फेऱ्यांमध्ये बँक मॅनेजमेंटची निव्वळ आडमुठेपणाची भूमिका होती. त्यामुळे आजचा संप अटळ बनलेला आहे. आम्ही बँक ऑफ महाराष्ट्राच्या ग्राहकांना नम्र विनंती करत आहोत की या संपांना तुम्ही पाठिंबा देण्यात यावा. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.